आज बारामतीत बहुजन समाज पार्टीचे नेते काळूराम चौधरी यांनी लक्ष्मण हाके यांच्या उपस्थितीत नगराध्यक्षपदाचा उमेदवारीचा अर्ज बारामती नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी आमचे मित्र काळूरामजी चौधरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक सच्चा अनुयायी सामाजिक न्यायाच्या लढाईमध्ये हिरेरीनं अग्रभागी असणारा आमचा हा लढवय्या नेता आज नगराध्यक्षपदासाठी फॉर्म भरतो आहे भरला आहे आम्ही आज आणि आम्ही ही लढाई लढतो आहे बारामतीमधला आमचा विरोधक कोण आहे काय आहे हे नव्यानं सांगायची आवश्यकता नाही पण संविधानाची ताकद काय आहे बारामती शहराचा तोंडावळा काय आहे बारामती शहरामध्ये कोण राहतात बारामती शहरामधल्या समस्या काय आहेत या सगळ्या प्रश्नांवरती अहोरात्र झटणारा काम करणारा एक सच्चा सैनिक नगराध्यक्षपदासाठी निवडणुकीला उभा आहे आणि नगराध्यक्षपद हे खुलं आहे ओपन आहे जनरल आहे आणि खुल्या जागेवरती ज्या समूहाचं प्रतिनिधित्व मिळण्यासाठी रिझर्वेशन पॉलिसी या देशभरामध्ये राबवली जाते पण खुल्या प्रवर्गावरती आमचा एक सैनिक उभा राहतो आहे त्यांच्या हिमतीला दाद द्यायला मी बारामतीमध्ये आलो आहे आणि आम्ही एस सी एस टी ओबीसी विजय सी विजयंटी एस बी सी बांधव ठामपणानं काळूरामजी चौधरी यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत ओबीसी एस सी एस टी विजय एकी म्हणजेच बारामती पॅटर्न आम्ही इथून पुढच्या कालावधीमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये घेऊन जाणार आहोत आणि त्यासाठी आम्ही आज इथं अर्ज भरायला आलो आहे आज बारामतीमध्ये तुम्ही म्हणताय बारामती पॅटर्न सर्वत्रही करणार आहे कुठं कुठं तुम्ही अर्ज दाखल जिथं हिंमत दाखवणारे कार्यकर्ते उभे राहतील निवडणुकीला सामोरं जातील आपल्या हक्क अधिकारावर बोलतील प्रस्थापितांना नडाईची भाषा करतील तिथं तिथं आम्ही जाऊ बारामतीमध्ये खरं तर अजित पवार यांची खादी सत्ता आहे कसं आव्हान असणार आहे बारामती शहरामधल्या सुज्ञ नागरिकांना आमचं आव्हान आहे विनंती आहे रिक्वेस्ट आहे पवार ईस्ट इंडिया कंपनीच्या विरोधामध्ये बाबासाहेबांचं संविधान मानणारा ओबीसी विजय एन टी एस बी सी एस सी एस टीच्या हरेक प्रश्नावरती भाग घेणारा संविधानाचा चांगला अभ्यास असणारा कार्यकर्ता या निवडणुकीला उभा आहे बाद झाला आता ईस्ट इंडिया कंपनीचं काम करणं कायम दुय्यम स्थानावर काम करणं कुठंतरी नगरसेवक कुठंतरी संचालक कुठंतरी सरपंच कुठंतरी पंचायती मेंबर पण ज्यावेळी कायद्याच्या सभागृहात जायची वेळ येते त्यावेळी पवार ईस्ट इंडिया कंपनीचे मेंबर चालतात त्यांना मग अजितदादा असोत सुनेत्रा ताई असोत रोहित पवार असोत शरद पवार असोत सुप्रिया सुळे असोत का दुसरी माणसं कोण चालत नाहीत आम्ही जन्म घेतला आहे फक्त मतं द्यायला आणि तुम्ही प्रतिनिधित्व करायला म्हणून मी राष्ट्रवाद वगैरे काय असतो राष्ट्रवाद त्यामुळे राष्ट्रवाद वगैरे घ्यायचा नाव घ्यायचा अधिकार नाही आहे ना ही खरं तर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी होती आजपर्यंत आता ही पवार ईस्ट इंडिया कंपनी आहे असं म्हणण्याचं कारण असं आहे की हे राज्यकारण दीनदलित शोषित वंचित पीडित भटके या लोकांसाठी हे करत नाही आहेत ही एक कंपनी चालवतात सत्तेतून पैसा कमवतात पैशातून उद्योगधंदे उभे करतात आणि त्या उद्योगधंद्यातून पाच वर्षातनं एकदा राजकारण करतात काय पडलं आहे सोशल जस्टिस काय पडलं आहे सामाजिक न्याय काय पडलंय दिनदलित काय पडलंय दिनदलितांचं ओबीसीचं शिक्षण काय देणं घेणं यांना काय असतो सोशल जस्टिस त्यामुळं खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हा लोकांना निवडणुकांमध्ये निवडणूक लढण्याची संधी ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली त्या विचारांचा एक सच्चा सैनिक बारामती नगर परिषदेसाठी नगराध्यक्षपदासाठी खुल्या जागेवरून उभा राहतोय हे महाराष्ट्रातल्या तमाम पंचायत राज निवडणुकीमध्ये उभ्या राहणाऱ्या तरुण कार्यकर्त्यांना हा एक प्रेरणादायी असा हा संदेश आहे नगराध्यक्ष पदाची तुम्ही आज निवडणुकीच्या दिवस हे बघा ते तर नगराध्यक्ष सांगतीलच हक्क अधिकाराची लढाई ही खूप मोठी बारामतीचा तोंडावळा एका बाजूला दिसत असताना किती लोकांचं दमन केलं गेलं आहे किती लोकांचं शोषण केलं गेलं आहे किती लोकांच्या जमिनी हडप केल्या गेल्यात किती लोकांच्या या आर्थिक सामाजिक या लोकांचं शोषण केलं गेलं आहे हे आता बारामतीला आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बारामतीमध्ये सगळ्या गोष्टी समजावून सांगतील आत्ताच आम्ही मारुती मंदिरामध्ये श्रीफळ वाढवून शुभारंभ केला त्यालाही एक कारण होतं ते त्यांनी सांगितलेलं आहे त्यामुळं ही लढाई हक्क हक अधिकारांची लढाई आहे त्यामुळं काळोरामजी चौधरींसारखा एक सच्चा सैनिक या निवडणुकीला उभा आहे त्यांना पाठिंबा द्यायला त्यांचा अर्ज भरायला मी बारामतीमध्ये आलो आहे हा संदेश महाराष्ट्रामधल्या बहुजन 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 आरक्षण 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 आमचं प्रतिनिधित्व आमचं प्रतिनिधित्व म्हणणाऱ्या आमचा माणूसच नाही आमचा निवडूनच येत नाही आपलं काहीच नाही आपला कारखानाच नाही आपलं वसतीग्रहाचं नाही मागून मिळत नसतं मागितल्यानं भीक मिळते लढाई करायची ज्यावेळी भाषा करतो त्यावेळी हक्क आणि अधिकार भेटतात त्यामुळं राजकारण करायला शिका सामाजिक भूमिका समाजकारणावरती किती दिवस तेच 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 उघाडत बसणार बाबासाहेबांनी तुम्हाला शासनकर्ती जमात व्हायला सांगितलं होतं पण तुम्ही मागतकरी झालात तुम्ही दुय्यम स्थानावर गेलात तुम्ही कुठल्या तरी दादाला बाबाला साहेबाला ताईला मोठे करत बसलात त्यांना काय पडलंय तुमचं त्यामुळं काळुरामजींच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचं आव्हान मी या बारामती बघा आम्ही त्यावरती भूमिका घेतलेली आहे अजून एक दोन दिवसानंतर आम्ही भलं मोठं आंदोलन पुण्यामध्ये उभं करणार आहोत त्यामुळं आजचा दिवस आहे आमचे काळुरामजी चौधरी आज नगर परिषदेच्या निवडणुकीला फॉर्म भरलेला आहे नगर परिषदेच्या अखत्यारीत जे काही प्रश्न समस्या येतील आजचा दिवस काळूरामजींचा आहे त्यामुळं ही निवडणूक आम्ही मोठ्या ताकदीनं लढणार आहोत महाराष्ट्र शासनानं वतनांच्या संदर्भात देवस्थानांच्या संदर्भात रामोशी वतन असेल मातंग वतन असेल गुरुवांच्या जमिनी असतील या सर्व वतनांच्या जमिनी संदर्भात महाराष्ट्र शासनानं एक व्हाईट पेपर श्वेत पत्रिका जाहीर करावी आणि ती कुणाच्या नावावरती गेली त्याचा फेरफार काय आहे हे एकदा महाराष्ट्रातल्या जनतेला समजावून सांगावं त्यामधून हे बरीच धेंड राजसत्तेचा लाभ घेऊन या दिनदलितांच्या जमिनी कशा या लोकांनी हडप केलेल्या आहेत याची एक श्वेतपत्रिका महाराष्ट्र शासनाने जाहीर करावी असं आमची भूमिका आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलेलं आहे की झालं गेलं गंगेला मिळालं एक प्रकारे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचे संकेत हे बघा दोन्ही राष्ट्रवादी कधीही वेगळ्या नव्हत्या दोन्ही राष्ट्रवादी या एकच आहेत आणि त्यांना राष्ट्रवादी वगैरे म्हणून घ्यायचा अधिकार नाही मी ज्यांना परत एकदा म्हणतो की पवार ईस्ट इंडिया नावाची ही कंपनी आहे कंपनी प्रोफेशनल राजकारण करणारी राजकारणाकडे ते व्यवसाय म्हणून पाहतात सर आ, काल आधी आजारी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात तीन हजार तीनशे कोटीचा इतका उच्चांची निधी बारामतीच्या नगरपालिकेला आणला आहे आपण विकास करत आहोत तुम्ही कामाला लागा असं सांगितलेलं आहे बरेच वेळेस तुम्ही निधींवर बोलताय याविषयी काय बोलता बारामती शहरामध्ये ओबीसी विजय एन टी एस बी सी एस टी बांधवांसाठी एखादं वस्तीगृह आहे का हात वर करून मला सांगा आहे वसतीगृह काळुरामजी नाही आमची संस्था आहे खासगी या बारामती हां या बारामती परिसरामध्ये अकॅडमिंगचं पीक आलेलं आहे या बारामती शहरामध्ये आजूबाजूला शेकडो कोटी रुपयांचा रुपयांची उडाडाल या शहरामध्ये होती गरिबांच्या पोरांनी पैसे देऊन वस्तिग्रहामध्ये राहायचं एवढे रस्ते चकचकीत एवढ्या इमारती टोले जंग एवढ्या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च करत होत असताना एक वस्तिग्रह बांधला जाऊ नये इथल्या व्यवस्थेकडून कुठल्या निधीचं बोलताय तुम्ही कुठल्या विकासाचं बोलताय तुम्ही बोर गरिबांची कष्टकऱ्यांची दिनदलितांची पोरं शिकू नयेत असं धोरण जर पवार ईस्ट इंडिया कंपनीचा असेल काय कामाचा हा विकास ज्या तुळतुळीत रस्त्यावरून ज्या टोलेजंग इमारतीसमोर जर दीनदलिताला शोषिताला पीडिताला त्याच्या पुढच्या पिढीला शिक्षण घेण्याचा एक साधा अधिकार जर उपलब्ध होत नसेल त्याच्या त्या संघर्षामध्ये ही यंत्रणा कामास येत नसेल उपयोग काय या निधीचा आणि या इमारतींचा